खर्डा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मुंगेवाडी गावात तीव्र पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. मागील वर्षी पावसाचे प्रमाण कमी राहिल्याने साठवण तलाव कोरडे पडले आहेत. त्यामुळे गावकऱ्यांना आणि जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळणे कठीण झाले आहे. नागरिकांनी एक ते दोन किलोमीटर अंतरावर पायपीट करून पाणी आणावे लागत आहे, ज्याचा मोठा त्रास विशेषतः महिलांना होत आहे. सध्या परिस्थिती गंभीर असून प्रशासनाने त्वरित पाणी पुरवठा टँकर सुरू करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. विहिरींमध्येही पाणी नाही, मग आणायचं कुठून, असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. maharashtra tv twenty four शी बोलताना गावकऱ्यांनी टँकर तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे.
आत्ता दोन जागेहून पाणी बघून आलो, पण दोन्ही विहिरीला पाणी काढता येईना आणि विहिरीत पाणी कमी. आता म्हणलं दुसरी कोण कुठून तरी मोटरसायकलवर ही पंधरा पंधरा दोन चार केंड नेऊन भरून आणावात आणि या जनावराला पाणी दाखवावं लागेल. आता सकाळी एक टाइम दावले, आता दुपारच्याला पाणीच नाही. याच्यासाठी शासनाने लवकर टँकर चालू करण्यात यावं.
सध्या आपण आलेलो आहे मुंगेवाडी, खर्डापासून फक्त तीन ते चार किलोमीटरवर असणारे हे गाव. या गावाची पाण्याची समस्या इतक्या बिकट झालेली आहे की महिलांना पाण्यासाठी जवळजवळ तीन ते चार किलोमीटर अंतरावर पाणी आणण्यासाठी जावं लागतं. पण पाण्याची इतकी कमतरता आहे की विहिरीसुद्धा पाणी नाही आहे. येथील स्थानिक लोकांनी काही तहसीलदारला निवेदन दिलेले आहेत की टँकर लवकरात लवकर चालू करावे. ते शासनाने लवकरात लवकर टँकर चालू करून पाण्याची सोय करून द्यावे, जेणेकरून जनावरांचा प्रश्न पाण्याचा मिटला जाईल. कॅमेरामन गोकुळ गोलेकरसह धनसिंग साळुंके, खर्डा.
maharashtra tv twenty four करिता कॅमेरामॅन गोकुळ गोलेकर सह धनसिंग साळुंके, खर्डा.